पुणे आयोजित माध्यम संवाद परिषद 2025 उत्साहात संपन्न. देशहिताच्या दृष्टीने समाजात सकारात्मक वातावरण निर्मितीसाठी सर्व माध्यमकर्मींबरोबर सुसंवाद असावा आणि अनुभवांचे आदान प्रदान व्हावे, यासाठी माध्यम संवाद परिषद 2025चे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी प्रमुख वक्ते अनय रवींद्र जोगळेकर, आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक अन प्रसिद्ध यूट्यूबर MH48 यांनी देश विदेश, अर्थकारण, समाजकारण, अस्वस्थ वर्तमान आणि आश्वासक भारत या विषयावर उपस्थितांना मोलाचे असे मार्गदर्शन केले. तर उपस्थितांच्या प्रश्नांना देखील त्यांनी समाधानकारक असे उत्तर दिले. या प्रसंगी इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे पत्रकार, यूट्यूबर, कला, क्रीडा आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमास आमदार संग्राम जगताप यांनी देखील हजेरी लावली. या प्रसंगी भारत भारती अहिल्यानगरच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. पटेल मंगल कार्यालय, टिळक रोड, अहिल्यानगर येथे घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाची पसायदानाने सांगता करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांसाठी सुरुची भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती श्री धर्मेंद्र सिंह राजवाड, सचिव, भारत भारती महाराष्ट्र, श्री राजू लक्ष्मण, उपाध्यक्ष, भारत भारती महाराष्ट्र, अभय कुलकर्णी, अध्यक्ष, विश्वसंवाद केंद्र पुणे, रमेश रासने, अध्यक्ष, भारत भारती अहिल्यानगर, विनया शेट्टी, अध्यक्ष, महिला आघाडी, भारत भारती अहिल्यानगर. तर या कार्यक्रमाचे प्रमुख कमलेश भंडारी, उपाध्यक्ष, भारत भारती महाराष्ट्र उपस्थित होते. या संदर्भात कार्यक्रमाचे प्रमुख कमलेश भंडारी, उपाध्यक्ष, भारत भारती महाराष्ट्र यांनी डिजिटल अहिल्यानगरशी बोलताना अधिक माहिती दिली.
भारत भारती आणि विश्वसंवाद केंद्र पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने मागील 3 वर्षापासून अहिल्यानगर या ठिकाणी माध्यम संवाद परिषदचं आयोजन करण्यात येत असते. तर यावर्षी आम्ही 12 ऑक्टोबर या दिवशी पटेलवाडी मंगल कार्यालय या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी मुख्य वक्ते म्हणून अनयजी जोगळेकर, जे आंतरराष्ट्रीय अभ्यासकसुद्धा आहेत आणि त्यांचं स्वतःचं MH48 नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्याला लाखो फॉलोअर्स त्यांचे आहेत. तर यावर्षी आम्ही जो विषय मांडला होता, <clears throat> अभ्यासक अस्वस्थ वर्तमान आणि आश्वासक भारत, हा विषय आम्ही यावर्षी मांडला होता. या कार्यक्रमामध्ये जवळपास 200हून अधिक माध्यमकर्मी सहभागी झाले होते. त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो किंवा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असो, हे सर्व माध्यमकर्मी यामध्ये सामील झाले होते. भारताची एकंदर परिस्थिती जर आपण पाहिली तर 2014च्या आधी आणि 2014 नंतर तर भारत एक विश्वगुरूच्या माध्यमातून वाटचाल करत आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त लोकांचा सहभाग माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारत भारत देश काम करत आहे आणि जास्तीत जास्त लोकांचा सहभाग यामध्ये आवश्यक आहे. भारत 2014च्या आधी एक अन्नवस्त्रामध्ये इम्पोर्टरची भूमिका करत होता आणि 2014 नंतर भारत एक्सपोर्टरची भूमिका बजावत आहे. तर हाच एक खूप मोठा बदल आपल्याला भारताच्या वती पाहण्यास भेटत आहे.
भारत हा येत्या काही काळामध्ये विश्वगुरू निश्चितच बनेल याची आम्हाला शाश्वती आहे. माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत महागुरू महासत्तेतसुद्धा होईल असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो.
भविष्यात तरुणांसाठी आपण असे संवाद परिषदाचं काही आयोजन करणार आहे का? कारण अशा संवाद परिषदाची आजच्या तरुण पिढीला खूप गरज आहे.
निश्चितच आपण जर पाहिलं की एक 10-15 वर्षापूर्वी एक ट्रेंड होता की मुलं आपले ग्रॅज्युएशन पूर्ण करून इतर देशामध्ये उच्च शिक्षणासाठी जात होते. त्यामध्ये MS वगैरे साठी डिग्री घेण्यासाठी ते त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी स्थायिक होत होते. पण भारत आत्ता सध्या अशा कंडिशनवर आहे की एवढे जे काही आपले न्यू कमर्स आहे किंवा जे जेनजीचं एक आपण आत्ता सध्या ट्रेंड पाहतोय, या सर्वांना मी या माध्यमातून आवाहन करेल की येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये ऑपॉर्च्युनिटी खूप जास्त असतील आणि स्टार्टअपसारखे जे काही लहाने मोठे जे स्टार्टअप्स भारतात आहेत त्याच्यामध्ये नवीन क्रिएटिव्हिटी अजून काही टाकून आपले जे येणारे पिढी आहे ते निश्चित याच्यात भरपूर योगदान देतील.